आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मकर संक्रांत 2025 या वर्षी कधी आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीला या वर्षी आपल्याला कुठली साडी म्हणजेच कुठल्या रंगाची साडी नेसायची नाही आहे, कुठल्या रंगाच्या बांगड्या आपल्याला हातामध्ये घालायच्या नाही आहेत आणि त्याचबरोबर मकर संक्रांती दिवशी या वर्षी 2025ला आपल्याला कुठल्या कलरची साडी आणि बांगड्या आवर्जून घालायच्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मकर संक्रांती हा प्रत्येक सौभाग्यवती महिलेसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. संक्रांती दिवशी सुगड पूजन केले जाते, त्याचबरोबर तीळ आणि गुळाचे या दिवशी देवाणघेवाण केली जाते. तिळगुळाची देवाणघेवाण करून आपल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा यासाठी तिळगुळ सर्वांना दिले जातात. तर बघा, यावर्षी 2025मध्ये मकर संक्रांती आलेली आहे 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी आणि सोमवारी 13 जानेवारी 2025ला भोगी आहे. त्यानंतर संक्रांती आहे 14 तारखेला मंगळवारी आणि तिसरा दिवस म्हणजे 15 जानेवारी 2025ला किंक्रांत आलेली आहे. तर बघा, मकर संक्रांत म्हणजे काय, जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत असं म्हटलं जातं. तर बघा, मकर संक्रांत ही पौष महिन्यात येत असते आणि पौष महिन्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे या मकर संक्रांतीला गडद रंगाचे कपडे म्हणजेच काय तर डार्क रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. या दिवशी काळ्या कलरचं खूप महत्त्व आहे. बाकी कुठल्याच सणाला आपण काळा रंग परिधान करत नाही, पण मकर संक्रांती हा एकमेव सण आहे की ज्या सणाला आपण काळा रंग आवर्जून घालू शकतो. आवर्जून त्या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी नेसू शकतो किंवा इतर ड्रेस जे आहेत तर ते काळ्या रंगाचे आपण वापरू शकतो. कारण का पौष महिना असतो, थंडीचे दिवस असतात आणि आपल्या शरीरामध्ये थोडीशी उष्णता निर्माण व्हावी किंवा आपलं शरीर उबदार व्हावं यासाठी आपण काळा रंग हा घालत असतो. म्हणजेच काय तर तुम्ही इतर डार्क रंग देखील या दिवशी घालू शकता. आता एक पौराणिक कथा आहे, त्यामध्ये बघा, जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये गेला तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले होते आणि त्या काळ्या रंगाकडे सूर्य आकर्षित होतो, त्यामुळे मकर संक्रांतीला काळे वस्त्र परिधान केले जातात अशी एक कथा आहे.
आता बघा, संक्रांत म्हणजे काय, तर संक्रांत म्हणजेच देवी जगदंबेचं ते रूप आहे, म्हणजेच ती संक्रांती देवी आहे. तर त्यामागे पण एक छोटी कथा आहे. पूर्वीच्या काळी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता, त्याने लोकांना खूप त्रास दिला. तेव्हा या देवीने म्हणजेच आई जगदंबेने संक्रांती देवीचे रूप धारण केले आणि या संक्रासुराचा वध केला आणि तोच दिवस म्हणजे मकर संक्रांती असा समजण्यात आला. त्यामुळे बघा, दरवर्षी ही संक्रांती देवी जे वस्त्र परिधान करत असते किंवा ज्या वस्तू देवीच्या हातामध्ये असतात त्या आपल्याला वापरायच्या नसतात किंवा ते वस्त्र जे आहे त्या रंगाचे वस्त्र त्या वर्षी मकर संक्रांती दिवशी परिधान करायचे नसतात. हे आपण पूर्वीपासून अशीच प्रथा आहे आपल्या पूर्वजांपासून की संक्रांती देवी जे वस्त्र परिधान करते, जे शस्त्र हातामध्ये घेते किंवा ज्या काही वस्तू हातामध्ये असतात तिच्याकडे, तर त्या आपण संक्रांती दिवशी वापरायच्या नसतात. त्यामुळेच यावर्षी 2025ची मकर संक्रांत जी आहे तर संक्रांती देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे बघा महिलांनो, या दिवशी आपल्याला चुकूनही पिवळ्या कलरची साडी, पिवळ्या कलरचा ड्रेस किंवा पिवळा कलरच्या ज्या ड्रेसमध्ये आहे किंवा साडीमध्ये आहे तर हा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या रंगाचे आपल्याला साडी, ड्रेस काहीही परिधान करायचं नाही. आणि हा नियम फक्त महिलांसाठीच आहे असं नाही, तर घरामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या सगळ्यांनी हा नियम पाळायचा आहे. संक्रांती दिवशी म्हणजे 14 जानेवारी 2025ला मंगळवारी संक्रांती आहे आणि या दिवशी आपल्याला पिवळा रंग वापरायचा नाही. लहान मुलांना पण हा जो नियम आहे तो असणार आहे. मोठे छोटे सर्वांनी हा नियम पाळायचा आहे. तुम्ही पिवळा कलर सोडून दुसऱ्या इतर कुठल्याही रंगाची साडी, ड्रेस या दिवशी परिधान करू शकता. आता बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की सोन्याचे दागिने घातले तर चालेल का, कारण ते पण रंगाने पिवळेच असतात. तर हे लक्षात घ्या की जे धातू असतात त्यांची गोष्ट वेगळी आहे आणि सोनं जे असतं तर ते शुभ असतं. त्यामुळे बघा, तुम्ही अशी शंका मनामध्ये घेऊ नका की ते पिवळं आहे आणि मग आम्ही घालू शकतो का, कारण सोनं म्हणजेच ते लक्ष्मीचं एक प्रतीक आहे, ती आपली लक्ष्मी असते. त्यामुळे सोनं तुम्ही या संक्रांती दिवशी वापरू शकता. आता बघा, यावर्षी संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, त्यामुळे मोत्याचे दागिने आपल्याला या दिवशी घालायचे नाहीत. मोत्याचे सेट वगैरे असतात तर ते तुम्ही या दिवशी घालू नका. मोत्याच्या बांगड्या असतात तर मोती आपल्याला या दिवशी वर्ज्य करायचा आहे.
त्याचबरोबर बघा, ज्या साड्या आहेत तर कुठला रंग तुम्ही संक्रांती दिवशी परिधान करायचा आहे, तर हिरवा हा अत्यंत शुभ असा रंग आहे. त्यामुळे जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही संक्रांती दिवशी हिरव्या कलरची साडी किंवा हिरव्या कलरचा ड्रेस परिधान करा किंवा शक्यतो ज्या ड्रेसमध्ये, ज्या साडीमध्ये हिरवी छटा आहे असा तुम्ही रंग परिधान करू शकता. हिरवा जो आहे तो सौभाग्याचा रंग आहे. त्याचबरोबर बघा, आपला हा निसर्ग आहे तो पण हिरवाच आहे. हिरव्या रंगाला अत्यंत महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि बघा, जेव्हा नवीन लग्न होतं तेव्हा नवरीचा चुडा देखील हा हिरवाच असतो. त्यामुळे बघा, हिरवा रंग म्हणजे सौभाग्याचं प्रतीक आहे. शक्य असेल तर तुम्ही आवर्जून हिरवाच कलर या दिवशी घालायचा आहे. आणि दुसरा जो कलर आहे तो म्हणजे लाल. तर तुम्ही लाल रंगाची साडी किंवा ड्रेस घालू शकता. हिरवा आणि लाल तुम्ही या दिवशी आवर्जून परिधान करू शकता. आता बांगड्यांचे नियम काय आहेत, तर संक्रांती दिवशी तुम्ही अवश्य हिरव्या बांगड्या हातामध्ये घाला. थोड्या का होईना बांगड्या तुम्ही अवश्य हिरव्या घालायच्या आहेत. काचेच्या हिरव्या बांगड्या तुम्ही आवर्जून संक्रांती दिवशी हातामध्ये भरायच्या आहेत. हिरव्या रंगाला हे खूप जास्त महत्त्व आहे आणि ते अतिशय शुभ मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक सौभाग्यवती महिलेने अवश्य हातामध्ये हिरव्या बांगड्या या भरायच्या आहेत. आता बांगड्या कशा भरायच्या, तर एका हातामध्ये 5 असतील तर दुसऱ्या हातामध्ये 6 असे चढत्या क्रमाने बांगड्या भरायच्या असतात. एकामध्ये 5 असतील हातामध्ये तर दुसऱ्या हातामध्ये 6 भरायच्या. मग तुम्हाला समजा जास्ती भरायच्या असतील तर तुम्ही तशा भरू शकता. एका हातामध्ये 10 तर दुसऱ्या हातामध्ये 11 अशा तुम्हाला चढत्या क्रमाने बांगड्या भरायच्या असतात. आणि संक्रांती दिवशी सगळ्यात महत्त्व आहे ते म्हणजे लाखेच्या बांगड्याचं किंवा लाखेचा चुडा जो असतो त्याचं महत्त्व आहे. तुम्ही जरी हिरव्या बांगड्या भरलेल्या असतील तरी त्या हिरव्या बांगड्यांच्या मध्ये एक तरी लाखेची बांगडी तुम्ही घाला. दोन्ही हातामध्ये 2 अशा एक एक तरी तुम्ही लाखेची बांगडी घालायची आहे. संक्रांती दिवशी या लाखेच्या बांगडीचं अत्यंत जास्त महत्त्व असतं, त्यामुळे ही बांगडी प्रत्येक महिलेने हातामध्ये घालायची आहे. आता बांगड्यांच्या बाबतीत पण पिवळ्या कलरच्या बांगड्या भरू नका. आता बघा, सोने याला अपवाद आहे, कारण आपण सोन्याला खूप पवित्र मानत असतो. पण तुमच्या मनामध्ये समजा शंका आहे की नाही बाबा मी नाही सोन्याच्या बांगड्या घालणार कारण त्या पण पिवळ्याच दिसत आहेत, तर तुम्ही त्या नाही घातल्या तरी चालेल. तुम्ही इतर रंगाच्या घालू शकता, लाखेची बांगडी घालू शकता, काहीही हरकत नाही. त्याचबरोबर या वर्षी संक्रांती देवी जाईच्या फुलाचा वास घेत आहे, त्यामुळे जाईचं फूल आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण गजरा वगैरे आपण वापरतो, त्यामध्ये जाईचं फूल वापरू नका. बाकी तुम्ही इतर फुलांचा गजरा केसामध्ये माळू शकता. त्याचबरोबर संक्रांती देवी पायस भक्षण करत आहे, म्हणजेच आपल्याला संक्रांती दिवशी पायस म्हणजेच खीर बनवायची नाही. गव्हाची असेल, तांदळाची असेल, कुठलीच खीर आपल्याला बनवायची नाही. गोडामध्ये तुम्ही इतर पदार्थ बनवू शकता, शिरा बनवा किंवा इतर दुसरा काहीही पदार्थ बनवा, तिळगुळाची चिक्की बनवा, पण आपल्याला अशा प्रकारे खीर संक्रांती दिवशी बनवायची नाही. आता सगळ्यांना प्रश्न पडेल की हळद वापरायची का? हळद पण पिवळी असते. बघा, हळदीचा असा कुठेच उल्लेख नाही, त्यामुळे हळद तुम्ही वापरू शकता. आणि आपल्याला परिधान फक्त करायच्या नाही आहेत पिवळ्या गोष्टी, आणि हळद कुंकू तुम्ही हे वापरू शकता, कारण हळद कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे, त्यामुळे हळद कुंकू तुम्ही अवश्य वापरू शकता. आता बघा, बऱ्याच महिला डिझाईनचे कलरचे सुगडे वापरतात, पण बघा तुम्ही जर कलरचे डिझाईनचे सुगडे वापरत असाल तर पिवळा रंग त्यामध्ये शक्यतो यावर्षी वापरू नका, इतर रंगाचे सुगडे तुम्ही वापरू शकता. तर बघा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.